कोल्हापुरातील सीपीआर रुग्णालयात चोरट्यांनी धुमाकूळ घातलाय. आज पहाटेच्या सुमारास प्रसूती विभागासमोरील जागेमध्ये निद्रावस्थेत असताना रुग्णांच्या नातेवाईकांना लुटल्याची घटना उघडकीस आली. महिलेच्या गळ्यातील सोन्याचा दागिना, रोख पंधरा हजार आणि मोबाईल अशा साहित्यावर चोरट्यांनी डल्ला मारला. या प्रकरणी केतन सागावकर यांच्या फिर्यादीवरून अज्ञात चोरट्यांविरोधात गुन्हा नोंद करण्यात आला आहे. कोल्हापुरातील छत्रपती प्रमिला राजे रुग्णालयात Kolhapur जिल्ह्यासह सांगली, कोकण आणि उत्तर कर्नाटकातून अनेक रुग्ण उपचारासाठी दाखल होत असतात. रुग्णांसोबतच त्यांच्या मदतीसाठी नातेवाईक देखील येतात. या परिसरात नातेवाईकांना विश्रांतीसाठी जागा नसल्यानं मिळेल तिथं आसरा शोधून नातेवाईक विश्रांती घेतात. रात्री झोपलेल्या या नातेवाईकांना अनेकदा चोरट्यांचा उपद्रव होतोय. आज पहाटेच्या सुमारास केतन सागावकर आणि त्यांच्या घरातील महिला प्रसूती विभागाबाहेरील जागेमध्ये झोपले असताना अज्ञात चोरट्यांनी त्यांच्या गळ्यातील पन्नास हजार रुपये किमतीचा दागिना, रोख पंधरा हजार रुपये आणि दहा हजार रुपयांचा मोबाईल चोरून नेला. आज सकाळी ही घटना उघडकीस आल्यानं इथं उपचार घेणाऱ्या रुग्णांच्या नातेवाईकांमध्ये खळबळ उडाली आहे. केतन सागावकर यांच्या तक्रारीवरून लक्ष्मीपुरी पोलिसात गुन्हा नोंदवण्यात आलाय.